पहिल्यांदाच पालकमंत्र्यांची खानापूरला भेट, कुसमळी मलप्रभा नदीवरील पुलाची पाहणी. जिल्हा पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच कुसुमळीजवळ मलप्रभा नदीवरील पुलाची पाहणी. अतिवृष्टी व पूरग्रस्त तसेच पावसाने नुकसान झालेल्या भागांना भेटी शुक्रवार दिनांक 26 रोजी पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी दिल्या. कुसुमळीजवळील मलप्रभा नदी पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक तसेच बसेस बंद करण्यात आल्याने तातडीने पुलाची पाहणी केली. त्याचबरोबर खानापूर जांबोटी मार्गावरील शंकरपेठेतील पुलाची पाहणी केली. त्यानंतर खानापूर शहरात सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विश्रामधामात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खानापूर तालुक्यातील भीमगड अभयारण्यातील जवळपास 15 गावांची यादी करण्यात आली आहे. यांना मूलभूत सुविधा देण्यात याव्यात, अन्यथा त्या नागरिकांना स्थलांतरित करण्याचा विचार करण्यात येत आहे. वन विभागात रस्ता मंजूर करण्यास मंजुरी नाही, परंतु शेकडो वर्ष या जंगल भागात लोक राहतात. याबाबत वन मंत्री व स्थानिक आमदार यांच्यासोबत बेंगळूर इथं बैठक झाली, तेव्हा येथील परिस्थिती वन मंत्र्यांना सांगणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी आमगाव गावच्या नागरिकांनी आपली समस्या मांडली. दुर्गम भागातून योग्य वेळी उपचारासाठी जाण्यासाठी रस्ता नाही, तेव्हा 80% लोक सहमत असतील तर त्यांना इतरत्र हलवता येईल. खानापूर तालुक्यातील अनेक जुन्या पुलावर खबरदारीचा उपाय म्हणून अवजड वाहनांच्या वाहतुकीवर निर्बंध घालण्यात आलेत. तालुक्यात नवीन पूल बांधण्यासाठी निविदा मागवण्यात आली आहे. पावसाळा संपताच नवीन पूल उभारण्याची सूचना केली जाईल, असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी तालुक्यातील कौलार, पुरवाडा, आमगाव, सिंगीनकोप, निडगल आदी गावच्या नागरिकांनी समस्यांचे निवेदन सादर केले. भेटीप्रसंगी आमदार विठ्ठलराव हलगेकर, माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, सीईओ राहुल शिंदे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद व इतर अधिकारी तसेच तालुका अधिकारी, नेते मंडळी उपस्थित होते.
ಅಧಿಕಾರಿಗಳದ್ದೇ ಒಂದು ಗುಂಪಾಗಿದೆ ಅನ್ನೋ ಮಾತುಗಳು, ಆರೋಪಗಳು ಕೇಳಿ ಬರ್ತವೆ. ಈ ಕೆಂಪಯ್ಯ ಅವರು ಆರೋಪ ಮಾಡಿದ್ರು, ಈ ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆ ಸಚಿವರು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದಾರೆ, ಆದ್ರೆ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮಧ್ಯೆ ಎರಡು ಗುಂಪಿದೆ ಅಲ್ಲಿ ಅನ್ನೋ ಒಂದು
ಇದ್ದೇ ಇರ್ತದೆ ಗುಂಪು, ಎಲ್ಲ ಕಡೆ ಇದ್ದೇ ಇರ್ತದೆ. ಅವ್ರ ಮ್ಯಾಗ ಅವ್ರು ಆರೋಪ ಮಾಡ್ತಾರೆ, ಇವ್ರು ಇವ್ರು ಆರೋಪ ಮಾಡ್ತಾರೆ, ನಡೀತಾ ಇರ್ತದೆ. ಅಂತಿಮವಾಗಿ ನಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಬಂದ್ರೆ ಅದು ಸರಿ ಮಾಡುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ.
ಸರ್, ಈಗ ಭೀಮಗಡ ಅಭಯಾರಣ್ಯ ಅಂತ ಘೋಷಣೆ ಮಾಡಿದಾಗ ಸೆಂಟ್ರಲ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಒಂದು ಆದೇಶ ಮಾಡಿತ್ತು, ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ವಿಲೇಜ್ಗಳನ್ನು ಶಿಫ್ಟ್ ಮಾಡಬೇಕು. 10-11 ವರ್ಷ ಆಯ್ತು ಸರ್.
ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಸರ್ಕಾರ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಒಂದು ತೀರ್ಮಾನ ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ. ಇನ್ನೂ ಒಂದು ತೀರ್ಮಾನ.